मी जाड दिसते का?
नवऱ्यांसाठी धोक्याचा इशारा. बायको, "मी जाड दिसते का?" हे वाक्य म्हणजे नवऱ्याच्या आयुष्यातला Who Wants to Be a मिलियनेअरचा 1 कोटीचा प्रश्न असतो. चुकलं तर घरात लाईफलाईन पण उरत नाही. आणि जर तुमचं उत्तर फार हुशारपणे दिलं तर कदाचित आज संध्याकाळी भेंडीची भाजी नशिबी येणार नाही, ती स्पेशल पनीर मटार सुद्धा मिळू शकतो. हे सगळं एका साध्याशा प्रश्नामुळे. "मी जाड दिसते का?" या प्रश्नाचं खरं उत्तर म्हणजे कोणालाच माहीत नाही. नवऱ्यांना कधीच नाही आणि बायकांना ते आधीच माहीत असतं. पण विचारल्यावर ते ऐकायचं असतं. ते कसं ऐकायचं हे ठरवणं तुमच्या पतीपणाच्या अनुभवावर अवलंबून असतं. "मी जाड दिसते का?" हे पाच शब्द म्हणजे प्रत्येक नवऱ्याच्या जीवनातलं ते मिनिट, जेव्हा त्याचं आयुष्य फ्लॅशबॅकमध्ये जातं. लग्नाची पहिली भेट, पहिलं सेल्फी, पहिला वाढदिवस आणि सगळी उत्तरं जी त्यानं चुकीच्या वेळी दिली होती. बायको हा प्रश्न विचारते तेव्हा तिच्या डोळ्यांत एक वेगळीच चमक असते. ती चमक म्हणजे टॉम अँड जेरीच्या टॉमला मिळालेला सापळा. दिसायला साधा, पण एकदा पाय टाकला की कधी बाहेर पडायचं काहीच ठरत नाही. मी जाड दिसते का? छे, अजिबात नाही ग. म्हणजे मी फारच बारीक वाटते का तुला? या प्रश्नाचं उत्तर देताना नवऱ्याच्या मनात चाललेली विचारशृंखला ही कुठल्याही बुद्धिबळाच्या अंतिम फेरीपेक्षा गुंतागुंतीची असते. एक चुकलं की 10 दिवसाचं सायलंट ट्रीटमेंट मिळणार. पण असं म्हणतात ना, शहाणा नवरा तोच जो प्रश्नाआधीच पळून जातो. पण जिथं पळायची सोय नाही तिथं उत्तर द्यावंच लागतं. आणि इथेच सुरू होतो खराखुरा वर्ड वॉर. अगं, खरं सांगू का, तू आधी किती सुंदर होतीस हे मी आजही सांगतो सगळ्यांना. म्हणजे आता नाही राहिले? नाही, म्हणजे आता मॅच्युरिटी आलीये ग, ग्लो दुसराच आहे.
म्हणजे मी ग्लोवर्म झाले का? आता हसून पळवणं, मस्का मारणं, एखादं जुनं फोटो दाखवून "बघ ग, किती फिट दिसतेस अजूनही" असं म्हणणं, हे सगळं टॅक्टिक्स वापरायची वेळ येते. पण गंमत म्हणजे बायका कधीच जाड ह्याचं उत्तर ऐकायला विचारत नाहीत. त्यांना फक्त हे समजायचं असतं की माझा नवरा अजूनही मला तितक्याच प्रेमाने बघतो का? आणि खरं सांगायचं तर नवऱ्यांचं प्रेम ह्याच वजनाच्या काट्यावर नाही मोजता येत. सालं प्रेम हे बटरचा स्लाइस नसायचं की 10 ग्राम जास्त झालं तर गरज नाही. प्रेम म्हणजे ती संध्याकाळ जेव्हा ती दमून आल्यावर तुम्ही चहा करतात किंवा ती जेव्हा डाएटवर असते तेव्हा चुपचाप तिचा आवडता केक ताटात ठेवता. म्हणून मित्रांनो, हा प्रश्न आला की घाबरू नका. हे काही बॉम्ब नाहीये, हे प्रेमाची रीचेक आहे. आणि एकदा का तुमच्या उत्तरात प्रेम आणि हुशारीची फोडणी पडली की पुढच्या शनिवारच्या फंक्शनला तुम्हीच तिचा हात धरून स्टेजवर जायला सज्ज. अहो, इतकं वाचलं तर एक छोटं सबस्क्राईब तरी करून टाका आमच्या यूट्यूब चॅनलला. नवऱ्यांचा अनुभव, बायकांचा बिनधास्तपणा आणि कुटुंबातील छोट्या छोट्या विस्फोटांची धमाल, हे सर्व तुम्हाला हसवायला, हलकंसं विचार करायला आणि अधूनमधून हे आपल्याच घरात झालंय असं वाटायला भाग पाडेल. भेटू पुढच्या विषयासाठी, तोपर्यंत नमस्कार.